कोपरगाव शहरात एक दिवसीय समता सैनिक दलाचे शिबिर उत्साहात संपन्न. कोपरगाव भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल संस्थापक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष मीराताई यशवंतराव आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरसई आंबेडकर साहेब या धम्म संस्थेच्या माध्यमातून दिनांक 15 सप्टेंबर रविवार रोजी लुंबिनी उपवन अरण्य बुद्ध विहार या ठिकाणी सकाळी 9 ते 5 वाजेपर्यंत एक दिवसीय समता सैनिक दल शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर सैनिक भरतीकरिता केंद्रीय शिक्षक, केंद्रीय डिव्हिजन ऑफिसर दादासाहेब भोसले हे प्रशिक्षण देण्याकरिता उपस्थित होते. तसंच अहमदनगर जिल्ह्याच्या अध्यक्ष वैशालीताई अहिरे, सरचिटणीस पंडितताई दिव्यताई त्रिभुवनताई व विद्या सोनपसारे, अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हा संघटक नानासाहेब जगताप हे उपस्थित होते. पूज्य भिक्खू आनंद सुमनसिरी थेरो व पूज्य भिक्खू कश्यपजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व भीमसैनिकांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता केंद्रीय सहाय्यक शिक्षक अतिश त्रिभुवन, अजय पाटील, दग्गू साबळे, किरण गायकवाड, गणेश पवार, विलास पगारे, रामनाथ जाधव, विलास गवळी, मिलिंद घोडेराव, गणेश निळे, प्रकाश जगताप, अशोक गायकवाड व महिला सैनिक सरुबाई दुशिंग, शालन जगताप, दगुबाई पगारे, कुसुम ठोंबरे, हिराबाई कोपरे, शिरसाट ताई, छाया जाधव आदींनी कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी नवीन भीम सैनिक समता सैनिक दलमध्ये प्रवेश करून रीतसर फॉर्म भरून घेण्यात आले. Samrat News साठी प्रतिनिधी गणेश पवार, कोपरगाव.
विश्ववंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, तुमच्या माझ्या जीवनाचे शिल्पकार बोधिसत्व परम पूज्य बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान अशा धर्मक्रांतीला मी त्रिवार वंदन करतो. आज जे जीवन मनुष्य प्राणी म्हणून जगत आहे ते केवळ बाबासाहेबाच्या प्रेरणेने, कारण ज्याप्रमाणे कुंभार आपले घट बनवताना अनेक प्रकारच्या त्याला आकार देऊन त्याला सुंदर असा बनवतो, तसंच बाबासाहेबांनी बनवलं आहे. आणि ह्या सुंदरतेला कुठल्या प्रकारची बाधा होऊ नये म्हणून मानवाच्या विकासासाठी त्या काळामध्ये जो अन्याय अत्याचार व्हायचा त्यांच्या संरक्षणार्थ बाबासाहेबांनी समता सैनिक दल नावाचं एक सैनिक निर्माण करून समाजाचं संरक्षण केलं. हे बाबासाहेबांचं पहिलं खूप महान कार्य आहे. त्यानंतर बाबासाहेबांनी प्रत्येकाला शिक्षण मिळावं, प्रत्येकाला शिक्षण मिळून शिक्षणातून खूप मोठी संधी उपलब्ध करून आज समाज उंच शिखरावर असा जाऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणून या बाबासाहेबांचा आपण खरोखरच खूप उपकारार्थी म्हणून त्यांचे जे उपकार आहेत ते फेडण्याचा आपण प्रयत्न करावा आणि समाजाला परत एकदा नवी दिशा देण्याचं काम समाजानं करावं आणि ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्यासाठी समाजानं धावून गेलं पाहिजे. ही आजही काळाची गरज आहे, कालही काळाची गरज आहे आणि उद्या देखील ती काळाची गरजच आहे. तर मला निश्चित असं वाटतं आहे, तर हा जी समता सैनिक दल आहे, ही जी बाबासाहेबाची अत्यंत अनमोल अशी संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून प्रत्येकाने त्याचा आदर्श घेऊन आपल्या कुटुंबातून एक तरुण ज्याचं वय 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्याचं वय तो 25 वर्ष जातील आहे, त्याचप्रमाणे आपण त्या संस्थेला दान द्यावं, शिक्षण द्यावं आणि समाजाची सेवा घडवायचं त्याला प्रेरित करावं असं मी सर्वांना काय करतो, सूचित करतो. आपल्या सर्वांचं मंगल व्हावं, कल्याण व्हावं.